ये बघा.
पा पा तुमचं नशीब राहणार
इकडे चहाची हॉटेल आहे बरं का.
100 दिले हो, 100 थापडा काढा ना लगेच वापस.
हो हो हो, हा बघा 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 बघा.
बोला कवडा देतस? देखा गोरा देखा गोरा या आकला गोरा आकला गोरा देखा.
हाकला हाकला गोरा हाकला.
गोरा एकदम गरीब आहे दादा, गोरा एकदम गरीब आहे, फक्त दात कच्चा आहे गोरा.
तुम्हाला बस तुम्हाला ते सांगितलं ना तिला फक्त थोडंसंच आहे बस.
हा गोरा एकदम गरीब आहे. नाही नाही मारतच नाही, गोरा गरीब आहे तर गरीबच सांगतो मी.
हा जाऊ द्या जाऊ द्या,
हा दादा 2-4 दिवस लाईन लावा लागत. आऊ ते गाडाले सर्व कामले चालतस या.
फक्त लाईन लावा.
आम्ही शेतात तुमले एक सांगू का, आम्ही कुठं डायरेक्ट गाडीला माल आणतोस आम्ही. आम्ही त्याच्या झोपाचे तुमले काय सांगू, जे शेती ते सरळ सांगायला काय हरकत आहे? खोटं बोली जण काम नाही करा ना. कोणताच गोरा फेल नाही व्हायले सारखा बाजूला बोला चला बाजूला मंडळी.
गोरा पाहू द्या, गोरा पाहू द्या.
इकडे घे इकडे घे, जाऊ दे पुढे. गोष्टी राहो फक्त गुलाल मारा आणि देवता गुलाल नाही मारा, गुलाल नाही लावण्याकडे. हा चला बोला बरोबर बरोबर. राहू दे उभे राहू दे.
बस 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 बस.
सारखा बाजूला होऊन जातो.
हो दादा गोरे पाहू द्या.
बघा वासर एक असं दोन जण धरा, 1 5
आपला नंबर नंबर माग
नेमन काय टिंगल कर एक निबी मागे तुम्ही असं मागे आता काय बोलू. अरे 1.5 लाख सांगा कुत्रा नाही तुम्ही कायम ना चेलतूनच त्याच्यावर तुम्ही एकदम ठेपावर सांगा. आता ठेपावर मागायला पाहिजे टिंगल नाही माल न बोली का कधी बी माल देखी सांगा माल देखी सांग मागा.
आज थोडी बोला. 45,000.
लाख वरच येत त्या. पण ते कसं आहे ते बाजार बी टाटायला जायचे असं समजिल्या डीश टाका नाही
आपला टेप भरल्या तुम्ही गाडी ट्रॅफिक
या ना पुढे आलो.
चला हा या पुढे.
मागू द्या मग 7.5 मागू मागा. मी पेटी दही होती पेटी सांगा नाही ती काही नाही 72.5. बरं बोला फटाफट दादा.
बोला.
60,000 रुपये.
85 ले दादा 91 सांगा ना शेत.
शेवटे बघा ना ते तुम्ही नंबर मागा.
नाही आपलं काम वेगळंच आहे.
हा
बराबर आहे, दोन्ही बराबर आहे, दोन्ही बराबर आहे.
हा दोन्ही बरोबर आहे. आता बराबरी घालताला
दोन्ही बी नेमन.
दोन्ही बी नंबर आहे.
आता काही दलाली का पाहिजे नाही जमणे म्हणजे काहीच नाही.
हा नाही फक्त
आणि ते आमना पोरगा तुमना युट्यूब वर व्हिडिओ द्या का
टेन्शन लिहू नका. येडिओ देखत ना म्हणा नावावर आल्यावर मी वापस धाडत नाही.
नाही तुमना नावर द्या.
फक्त फक्त टेपावर मागितल्या गिरेकला कधीच वापस द्यायचे आपला बा.
2 महिना जागा ना तुमना.
हा ते जे की सर चाला ना बरं
या गोरा चाळीसगाव मार्केट मध्ये तुम्हाला लाख रुपये लिहावं लागतील.
युट्यूब दे की
मन पास आहे ज्यांनी नोट लिहिली ना पहिल्यांदा मी त्याला वापस देत नाही.
तुमना पासून लिहिता संघाली झालं नंदावाला जास्त
बर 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 असं आहे का?
फेमस आहे.
बरं बोला. देखा दुसऱ्याने बी नोट हात पण तुमने नोट शियाते पहिले.
नोट लिहिले रे भाऊ आई.
नाही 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 नाही
कधी जाणार नाही.
काय बरोबर आहे हो. हे बस शेठ सांगू द्या त्यासले 80 85 सांगू द्या, 65 ना दिदा का चला.
मागू द्या, मागू द्या. त्याचे नाही त्याचे मागू द्या. थांबा थोडंसं, तुम्ही फक्त 2 मिनिटं थांबा, त्याचे मागू द्या. मग बोला, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
ए मागू तुम्ही आता गर्दी करत काय त्या काही बोलायला लागत नाही काही.
दिदा का जाऊ द्या, तुमच्या नावावर येईल त्या.
असं आहे का? बरं 82 ले,
नाही नाही
बरं 81 ले. काय म्हणतो?
काय ना सांगू
60 65 ऐका, ते तसकावड आले आमना भाऊस बोलणं जाऊ घे पहिले, ते जाऊ द्या बाकी ना. या काय दलाल आहेत का?
नाही हो.
मग तेच बरं मग नाही लय औषध नाही शे मग वरात आता चालणार काय सर का या आता.
चला मित्रांनो, व्यवहार एकदम शांत चालले हा.
मग कसं राहस?
हा बरोबर सांगितलं.
बरं कवडाले तस तुम्ही ना पुरं शिजाले तर दुसऱ्याला खाऊ घालशात मग. आई राईस प्लेट वाढेले, म्हणा काम वेगळं आहे.
थोडीशी आडी तुम्ही आता दोन्ही करा.
हा म्हणा काम वेगळं आहे.
61,000 रुपये दिला हजार.
अरे एक साठी का 3 तास जाय ना, 65 सांगितले तेच नाही, आणि मी तेच 81 सांगितले. काय बोला ना नेमन बोला, कशाला सोडी राहणार? म्हणा काम वेगळं आहे.
काय काय होता आपला अंदाज?
बरोबर 61,000.
हो, एक सेट 65 करू नका. गोरा चांगला आहे, दोन दोन दात वासरे आहेत त्या. सेट फायनल डायरेक्ट वन vote सांग हो डायरेक्ट कोणा भाव.
असं बरं 75 ले
हॅलो, गरीब आहे दादा, या इकडे या तुम्ही या.
या तुम्ही हातमाल्या ना हो, गोरा गरीब आहेत ना,
हो आठे देखील या.
या तुम्ही हातमाल्या.
गरीब आहे हो, गरीब आहे बर का.
नातले फक्त कच्चा आहे तो.
नातले कच्चा आहे फक्त.
नातले कच्चा आहे तो, तो नाही ना.
बच्ची भारी पण
दादा आई जातले सवय राहत नाही.
आमले रोज संध्याकाळी हात फिरव देवान पाहिजे तो.
गोरा गरीब आहेत तर गरीबच सांगतो आम्ही, फक्त नातले कच्चा आहे, 2-4 8 दिवस वळण लागी जास.
लाईन लावणं पडून दुसरं काही नाही हो.
हा आम्ही असं आणताच असं ऐकतात, पण तुमले शिकाडी सुकाडी सर्व करी संध्या लाख रुपये आले का हो?
अनमोलला जा आपला
आम्ही व्यापारी आहेत, आमले असं आहे. आता नाना नाता ही का 2000 5000 भेटणार काढील आणि दी टाका.
जोडी बघा मित्रांनो,
क्वालिटी बघा, क्वालिटी बघा.
एकच नंबर क्वालिटी. तुमची नोट हालताच बरं जाणार आहे ना, कुठे जाणार ना, फक्त तुमची नोट हालताच बरं जाणार आहेत, बरं राहणार नाहीत त्या.
व्यवहार उघडा होता.
नातले कच्चा आहे, कच्चा आहे, नातले कच्चा आहे.
कोणा सेकंड चार्ज
दुपारी.
नाहीला औषध नाही मग कुठलंच नाहीला कुठलंच औषध नाहीये.
चलो सही.
तुम्हाला काय 7-12 म्हणा नावर करा नाहीये.
आपलं वेगळंच आहे 5 बरं का?
हा
हो दादा, 65च म्हणतो करा.
आता ते कवासा काय सांगत ना हो, त्याचे कवासा सांगा
हो हो, आमचा विषय झाला होता.
बरं.
तसे नाही होणार.
75ले 74ले.
नाही नाही, टोका तुम्ही, टोका टोका
अरे टोकाना 2 मिनिट,
बरं 65 थांबा.
टोका 65.
2 मिनिट नाही ना दादा, 2 मिनिट ऐका, थोडीशी फरक राहील.
नाही नाही
बस काहीच नाही.
थोडीशी नाही, बरोबर आहे.
हा
मारा.
बरं 2 मिनिट ऐका थोडं. 71ले.
नाही नाही, काहीच नाही, तुम्ही टोका हो.
दादा जेवण आता हो तुम्ही.
नाही हो, जे नाही हात नाही होत.
अरे थांबा ना, थांबा ना हो दादा. दादा मोकळा मोकळा मन काल द्या.
नाही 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 नाही
थांबा ना
बरं 2 मिनिट ऐकू द्या, त्याचा एक शब्द बोलू द्या.
दादा, नाही नाही
काय तर
तर 2 मिनिटं बघ, थांबा 2 दादा. सदुसष्ट यार करा द्या.
असं.
हा
बरं 70ले
नाही नाही
नाही करा यार,
70ले
नाही नाही,
नाही करा यार, जाऊ द्या.
असं
हो हो नाही, 2000 मी
65 नवर आहे नाही आपले. नाही नाही दादा, मला
नाही का तुमने नाही पटस का?
खातात, 2000 मी खातात दादा,
4000 गाडी भाडं आहे माले, माले बी 4000 गाडी
या
2000 मी खातात.
भाडं आहे.
करा नाही दादा, या माणूस मुळे माऊली बर का.
71लेच लेवा लागतील फक्त. हा माणूस 2 मिनिटं ऐकल्या, 2 मिनिटं ऐकल्या, 71च लेवा लागतील.
बस दादा 67 करा, जाऊ द्या.
या लेवाले 65ले आणि 66ले. बरं दिनात दिनात
हा हा चला जाऊ द्या.
85,000
चला नाव सांगा, या इकडे. थांबा जरा. हा या इकडे सेट.
85,000. दादा 85,000ची ताप आहे, फक्त 3 कमी 70 ला दिलेले.
फोटो काढा
हा 3 कमी 70 ला दिलेले.
या दादा, या इकडे, या इकडे.
जाऊ द्या, दावा धरा फक्त, दावा
हे नाव सांगा, चला. हा चला नाव सांगा.
बाय, हा असं दावा धरा फक्त बस.
या दादा. हो हो,
सांगा दादा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा इकडे.
प्रभाकर रामचंद्र धनगर,
कुठले
प्रभाकर रामचंद्र धनगर,
नंदगाव, जळगाव तालुका.
नंदगाव, जळगाव तालुका, जळगाव जिल्हा.
इकडे घ्या असं. या दादांमुळे यावर झालेला आहे बरं का.
पूर्ण गोऱ्यांचा फोटो आला पाहिजे.
त्यांच्यामुळे
मी काय म्हणतोय,
हा
व्यवहार झालेला आहे का?
हा या दादांमुळे यावर झालेला आहे.
ते भाऊ आला पाहिजे बरं. ये रे पुढे उभं राहील दादा,
त्यांच्यामुळे व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा नाव सांगा तुमचं, नाव सांगा. हा नाव सांगा.
सांगितलं जरा पुढे घ्या वाचरा आता.
हा श्रीकांत आत्माराम सिंहाले, गिरड.
चला
गिरडचे आहे का तुम्ही? 67,000 व्यवहार झालेला आहे
हो
दादा, 71 ला दिले असते, पण हे गिरडवाले जे यांचे आपले सन्मान आहे, हे म्हणे शेट देऊन टाका, आलेले जवळ मोडू नका.
मित्रांनो हा.
आपण यावर कुठली नोटच वापस देत नाही, अजून दुसरी नोट हातात आहे. पण कसं आहे आता त्यांना ते देऊ, देणार म्हणजे देणार. चला पप्पू दादा पैसे मोजून घ्या.
चला बाबा.